हिंदूहदयसम्राट सन 2024.
एक बाद झाला आणि 6 गाड्या पळतायत. 6 गाड्यांमध्ये अटी आणि तटीची लढत चालवली.
कोण होतं 1,11,111 चे मानकरी.
आणि पुन्हा एकदा इतिहास घडतोय की काय चेहरा. आणि लक्षात घ्या, ज्यानं संगनमत केलं, ज्यानं चिठ्ठी उचलायला लावली त्यानं इतिहास घडवला का काय?
संगनमत नाही झालं, चिठ्ठी उचलली.
काटा किर्र अशी लढत झाली.
सर्व उपस्थितांना विनंती, आपण स्थानापन्न व्हायचंय. याच ठिकाणी या फायनलचा बक्षीस वितरण होईल. सर्वांना विनंती, आपण बसायचंय. ओ सर्व सन्मान्य अतिथींना विनंती, आपण स्थानापन्न व्हा.
सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. फायनल कोणी घेऊ द्या, एक नंबर कोणी करू द्या, पण लक्षात घ्या संघर्ष झाला. आणि जर पराभवात संघर्ष असेल, दम असेल, तर इतिहास सुद्धा पराभवाची नोंद घेतो. अशी सुंदर लढत झाली 7 गाड्यांच्या मध्ये.
हा ड्रोनवाले इथं रोहित सर यांच्याशी संपर्क साधायचा आहे.